नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात वादळी वाऱ्याचा पुन्हा कहर. सरणवाडी खासगाव परिसरात लाखोंचे नुकसान. विजेचे पोल, झाडे उन्मळून पडली तर घरावरील पत्रे उडाली. झाडाखाली लावलेली कार व मोटरसायकलचा चेंबून नुकसान. आर्थिक मदत देण्याची मागणी.
आमच्या गावामध्ये आज सुमारे 2:15च्या सुमारास खूप चक्रीवारं कावदान सुटलं. त्यामध्ये आमचं छोटंसं घर होतं, त्याच्यातले पत्रे वगैरे उडून गेले, भांडं सगळं नुकसान झालेलं आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. दिनांक 22 मे रोजीपासून पुरी भाजी, वडाभाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप, बावची चौक, परंडा. परंडा तालुक्यातील सरणवाडी व खासगाव येथे गुरुवार दिनांक 16 मे रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास तुफान वादळी वारा, अवकाळी पावसानं कहर केल्याने घरावरील पत्रे उडाले. झाडे मोडून पडल्यानं कार व मोटरसायकलचे चेंबून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर 5 पोलच्या तारा तुटल्यानं वीज पुरवठा खंडित झाला आहे. वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी सरणवाडी येथे भेट देऊन पाहणी केली आहे. सरणवाडी येथील कदम यांच्या कारवर झाड पडल्याने कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर दुसऱ्या घटनेत संतोष कदम व विश्वनाथ कदम यांच्या मोटरसायकलवर झाड पडल्यानं वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर प्रवीण मुळीक यांच्या घरावरील पत्रे उडून गेले व घरातील सामानाचे नुकसान झाले आहे. तर कौशल्या जाधव यांचे वीटभट्टी येथील शेडचे पत्रे उडून गेले व विटा भिजल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. तर खासगाव येथील लक्ष्मण सातपुते यांच्या घरावरील सर्व पत्रे उडून गेले व घरातील सामान भिजून नुकसान झालं आहे. चक्रीवादळ, वारा व अवकाळी पावसात झालेल्या नुकसानीचे तलाठी गुळमिरे यांनी पंचनामे केले. यावेळी सूर्यकांत कदम, कल्याण नलवडे, भास्कर नलवडे, शंकर शेळके, भारत कदम, अमर कदम, प्रवीण कदम, जे जे राम कवटे, मारुती नलवडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. वादळी वारा व अवकाळी पावसात झालेल्या नुकसानग्रस्त नागरिकांना शासनानं आर्थिक मदत करावी अशी मागणी होत आहे.
मी महारुद्र परमेश्वर कदम, गाव सरणवाडी. दुपारी 2 ते 2:15च्या दरम्यान तुफान वारे कावदान ने सर्व झाडे, सावलीला लावलेली वाहने अचानक कुणालाच काय हालता आलं नाही आणि झाडं पडले, लाईटचे पोल पडले, चिलारीची दुसरी झाडं पडलेत.
मी राजेंद्र रावसाहेब वाघमारे, वरिष्ठ तंत्रज्ञ, शिराळा शाखा. आज सरणवाडी येथे 2 वाजता वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्यामुळे आमच्या महावितरणच्या जवळजवळ 5-6 पोलच्या तारा तुटून पोल पडलेले आहेत. तर जवळजवळ लाख ते 1.5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे MCBचं.
पाच सात पूल पडले.
हो, 5-7 पोल पडलेले.
आता दुरुस्तीचं काम
उद्या चालू होईल सकाळी. आज सध्याला सगळं बंद करून ठेवलेलं आहे सप्लाय, उद्या सकाळी चालू होईल.
किती नुकसान झालं असेल तुमच्या त्या गाडीचा अंदाज?
आमच्या गाडीचं साधारणतः 1.5 ते 2 लाखाचं नुकसान झालेलं असावं.
माझं नाव मी वैद्य आहे, प्रणिता प्रवीण मुळीक. माझं गाव सरणवाडी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिवमधील आहे मी. आमच्या गावामध्ये आज सुमारे 2:15च्या सुमारास खूप चक्रीवादळ कावदान सुटलं. त्यामध्ये आमचं छोटंसं घर होतं, त्याच्यातले पत्रे वगैरे उडून गेले, भांडं सगळं नुकसान झालेलं आहे. गावामध्ये आणखीन झाडे, पिंपळाच्या झाडाखाली एक चांगली गाडी होती, ती पण पूर्ण भुगा झालेली आहे. आणखीन
टू व्हीलर पण
चिलारीच्या खाली 2 टू व्हीलर होत्या, त्यांचं पण काही राहिलेलं नाहीये. आणि वीज सगळीकडची गावाकडली लाईट आता काही सांगता येत नाही, आता पोल वगैरे लाईट तुटून पडलेले आहेत. आणि आमच्या घरी पण काही सांगता येत नाही, आता घरी कधी नीट होईल काय.
विश्वनाथ कदम, गाव सरणवाडी.
किती वाजता झालं वादळ हे?
2, 2:15 वाजता.
काय काय नुकसान झालं?
का आता गाड्या गावल्यात का गावातला अजून बरंच नुकसानी झाली. आता ते काय गाड्या गावल्यात, काय मोठ्या गाड्या गावल्यात. पोल ठीक आहे, होंडाची.
तुमची कोणती गाडी होती? होंडाची होती. अजून कुठे नुकसान झालंय?
इलेक्ट्रिक पोल पडले, तारा तुटले.
इलेक्ट्रिक पोल हे पडलेत, समजा तारा तुटलेले आहेत.
किती होतं वादळ? जोरात होतं का?
लय जोरात वादळ होतं काय कवा बघण्यातच नव्हतं वादळ.
असलं वादळ कधी बघितलंच नव्हतं ना.
गंजे हे उलटले ते अशा.
लय नुकसान झालं का गावात?
हो.
राम कदम.
तुमचं नाव गाव सांगा.
संतोष दोन राम कदम.
किती वाजता वादळ आलं इथं?
2:30 वाजता.
काय नुकसान झालं तुमचं?
गाडी पडली, गाडी मोडली.
कुठं होती गाडी?
ती गाडी झाडाखाली सावली लावलेली होती.
झाडाखाली दबली का?
हा.
माझं नाव योगेश लक्ष्मण सातपुते, राहणार खासगाव, तालुका परंडा. मी या गावचा रहिवासी. 2 वाजता वादळ आले, आमचं असं नुकसान झाले. अन्न धान्य पत्र, 5 रूमवरचे सगळे पत्रे वगैरे उडून गेले.
किती वाजता झालं हे?
मगाशी 2 वाजता, दुपारी 2च्या टायमाला.
दुपारी 2च्या टायमाला. किती रूमचे पत्रे उडाले?
5 रूमचे.
5 रूमचे.
हो.
अजून काय काय नुकसान झालं घरातलं सगळं?
हे अन्न धान्य सगळं नाही का, दिवाण घर आतमधल्या सगळ्याच वस्तू नासडी झाली. इलेक्ट्रिक सगळ्या वस्तू, TV.
आता काय मागणी आहे?
सरकारनं काहीतरी थोडीफार मदत करावी आम्हाला.
नाव सांगा, गाव सांगा तुमचं.
आमचं कौशाला भारत जाधव, गावाचं नाव सरणवाडी, परांडा तालुका, उस्मानाबाद जिल्हा.
कधी वादळ आणि पाऊस कधी आलता?
1-1:30 वाजता पाऊस आला, वारं कावदान, मुसळीधार पाऊस पडला गाराचा. आमची लुस्कानी 10,000 वीट आणि शेड उडून गेलं.
किती नुकसान झालं अंदाजे, किती रुपये?
आमचं लाख 1.5 लाखाची नुकसानकी झालेली. आम्ही कर्ज काढून भट्टी टाकलेले. 2 वर्ष झालं लोकांच्या जाग्यात आम्ही कर्ज काढून वीट भट्टी टाकलेली.
तर काय मागणी काय आहे तुमची?
आता ही शासनानं आमची काहीतरी मदत मग आमची आता हाय झालेली नुकसान की भरून द्यावी काहीतरी असेल तेवढी. शेड गेलं ही 10,000 इटच पाण्यात आहे, 10,000 इट आता सध्याला.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.